नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण वन विभागामध्ये वन्यजीव रक्षक या पदाची भरतीला सुरुवात झालेली आहे. पण या ठिकाणी जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा, कारण ही भरती कशा प्रकारची असणार आहे याबाबतची तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये वन्यजीव रक्षक या पदांच्या भरतीला सुरुवात केलेली आहे. तर बघा, ही भरती का निघालेली आहे आणि तुम्हाला या ठिकाणी जर अर्ज करायचा असेल त्या गोष्टीचा विचार करणे गरजेचं राहणार आहे. तर बघा मित्रांनो, ही जाहिरात जी आहे ते यवतमाळ जिल्ह्यामार्फत आहे, अधीनस्थ पुसद या ठिकाणी भरती निघालेली आहे. तर बघा, नियुक्तीसाठी पात्र उमेदवाराकडून उपवनरक्षक पुसद वन विभाग पुसद यांच्या कार्यालयाच्या ईमेल IDवर अर्ज सादर करून त्याची हार्ड कॉपी त्वरित कार्यालयाच्या पत्त्यावर पाठवावे. तर तुम्हाला या ठिकाणी एक अर्ज तयार करावा लागेल आणि त्याची जी कॉपी आहे पाठवायची आहे. आणि यासोबत तुम्हाला तुमचं ओळखपत्र, कायमचा पत्ता याबाबतचा पुरावा आणि तुम्हाला या ठिकाणी वन्यजीव संरक्षण संवर्धन, मान्य वन्यजीव संघर्ष तसेच निसर्गात संकटग्रस्त नामशेष होत चाललेल्या प्रजातीचे संवर्धन संरक्षण इत्यादी बाबत केलेल्या कामाचा तपशील. तर मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी काम केलं असेल, तुम्हाला अनुभव असेल तरच तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. तर याची यवतमाळची अंतिम तारीख आहे ते 7 एप्रिल. 7 एप्रिलपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे या संबंधित ईमेल IDवर पाठवू शकता आणि ते संबंधित डॉक्युमेंट पाठवायचे. बघा मित्रांनो, ही जी भरती सध्या सुरू आहे ही गोंदिया, बुलढाणा, कोल्हापूर, नंतर यवतमाळ, नंदुरबार या ठिकाणी भरती सध्या सुरू आहे. या ठिकाणी आपला अर्ज भरायचा असेल, पाठवायचा असेल तर ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर संपूर्ण जाहिरात डाउनलोड करायची आणि आपली जी PDF आहे वाचायची आणि दिलेल्या तारखेपर्यंत जो अर्ज हा दिलेल्या ईमेलवर पाठवून द्यायचा. ठीक आहे, तर संपूर्ण PDF या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होऊन जाईल. तपशीलच्या खाली जी लिंक दिलेली आहे यावर क्लिक करून संबंधित PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. तर बघा, मानद वन्यजीव रक्षक यांची नियुक्ती करण्याबाबत हे तुमच्याकडे खूप महत्त्वाचं आहे. ती महत्त्वाची बघा, सदर पदासाठी कोणताही पगार अथवा मानधन नसून सदर पद मानद स्वरूपाचे आहे. तर तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पगार दिला जाणार नाही, हे तुम्हाला स्वखुशीने करावं लागेल. जर तुम्हाला प्राण्यांसंग प्रेम असेल, जर तुम्हाला त्याची रक्षा करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज पाठवू शकता, आपले कागदपत्रे पाठवू शकता. तुम्हाला यासाठी कुठल्याही प्रकारचा पगार दिला जाणार नाही आहे, लक्षात ठेवायचं. ही जी टीप आहे ना नाशिकची आहे, पण सर्वच जिल्ह्याला लागू आहे. तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पगार दिला जाणार नाही आहे. जसे पोलीस मित्र असतात त्याच प्रकारचं हे वन्यजीव रक्षक आहे. तुम्हाला या ठिकाणी जर अर्ज करायचा असेल भरू शकता. ते नाशिकची जी अंतिम तारीख आहे त्या 11 एप्रिल, नाशिकचं अंतिम तारीख 11 एप्रिलला दिलेल्या ईमेल IDवर आपला अर्ज सादर करून डॉक्युमेंट लावून पाठवू शकता. तर लक्षात ठेवायचं, तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा पगार दिला जाणार नाही.
तर मित्रांनो, ज्याप्रमाणे मधात पोलीस मित्र आलेले होते त्याचप्रमाणे वन्यजीव रक्षक पद आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पगार दिला जाणार नाही. तुम्हाला स्वखुशीने या ठिकाणी आपलं काम करावं लागेल आणि जे स्थानिक जे रहिवासी असतात त्यांचीच नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. म्हणून तुम्हाला स्थानिक रहिवासी पुरावा पण मागितलेला आहे. ज्या जिल्ह्यातील रहिवासी असतात त्या जिल्ह्यात तुम्ही आपला अर्ज भरू शकता. जी तुम्हाला लिंक सांगितलेली आहे त्या ठिकाणी जाऊन आपल्या जिल्ह्याची PDF download करून घ्यायची. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.